हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंनी दादांनी दादांकडून सेवा घेतलेल्या आहेत, तर त्यांना ज्या सेवा समजल्या नाही तर मी नक्कीच त्यांना ते समजावून पण सांगत असते, पण मला एवढा टाईम मिळत नाही, कारण की जी कारण की घरची पण कामं असतात, परत यूट्यूबचे पण मी व्हिडिओ टाकत असते, तर त्यासाठी पण भरपूर वेळ मला जातो, तर त्यामुळे सर्वांशीच बोलणं माझं होत नाही. पण त्यांना खरंच अर्जंट बोलायचं असेल ना किंवा मग एमर्जन्सी असेल तर त्यांनीच कॉल करा. शक्यतो तुम्ही व्हॉट्सअप मला करून ठेवत जा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय हे देत जाईल. आणि खरंच ज्यांना ज्यांना एमर्जन्सी आहे ना तर त्यांनीच कॉल करा, कारण की एवढे कॉल रिसीव्ह करणं माझ्याच्याने होत नाही, बरेच घरातले कामं पण असतात त्याच्यामुळे. तर तुम्ही मेसेज टाकून ठेवत जा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय हा करत जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर खूप महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर बऱ्याच ताईंनी दादांनी सेवा घेतलेल्या आहेत, तर सेवा कशी करायची हे त्यांना मी सांगितलेलं आहे, पण मग सेवा करताना पण त्यांना काही प्रॉब्लेम येतात की बाहेरगावी जायचं असतं किंवा मग एखाद्या वेळेस सेवा ही आपल्याला थांबवावी लागते, काही अडचणी असतात घरांमधल्या. तर तर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न येतात की ताई आता आम्हाला बाहेरगावी जायचं आहे किंवा मग आम्ही ज्यांच्यासाठी सेवा घेतलेली आहे ते बाहेरगावी जाणार आहेत, मग आम्ही सेवा ही म्हणजे स्टॉप करू का? तर त्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर गावी जाणार असाल ना तर तुम्ही तुमच्या माहेरी जर जाणार असाल तर तिथे आपण सेवा करू शकतो, कारण की ते आपलं माहेर आहे, म्हणजे आपलंच घर आहे, तर तिथे आपण सेवा करू शकतो. एक सासरी आणि माहेरी, तर हे दोन्हीही आपले घरं असतात, तर त्याच्यामुळे तिथे आपण ही सेवा करू शकतो. किंवा मग तुम्ही बाहेरगावी म्हणजे नातेवाईकांकडे जाणार असाल तर तर तिथे आपण सेवा करू शकत नाही, फक्त माहेरी आणि सासरी या दोनच ठिकाणी आपण सेवा करू शकतो. किंवा मग बऱ्याच ताईंनी त्यांच्या मिस्टरांसाठी किंवा मुलांसाठी किंवा मग सासू सासऱ्यांसाठी तर अशा प्रकारे सेवा घेतलेल्या आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की ताई आम्ही ज्यांच्यासाठी सेवा घेतलेल्या आहेत ना तर ते बाहेरगावी जाणार आहेत, मग आम्ही सेवा म्हणजे थांबवू का? तर कोणी आरोग्य सेवा घेतलेली आहे, कोणी व्यसनमुक्तीची सेवा घेतलेली आहे, तर बऱ्याच अशा सेवा त्यांनी घेतलेल्या आहेत. तर आरोग्य सेवा आणि व्यसनमुक्तीची जी सेवा आहे ना तर त्या माणसाला त्याचं तीर्थ हे घ्यावं लागतं, तर तुम्ही तीर्थ बनवून ठेवू शकता किंवा मग जे तीर्थाची जी सेवा आहे तुम्ही ती स्टॉप करू शकता आणि जे वाचन आहे किंवा मग जे पारायण आहे तुम्ही ते करू शकता. जेव्हा तुमची मुलं किंवा मग त्यांच्यासाठी सेवा तुम्ही घेतलेली आहे ते घरी आल्यानंतर तीर्थाची जी सेवा आहे ना ती तुम्ही सुरू करू शकता. किंवा मग काही ताईंचं म्हणणं असतं की आम्ही आमच्या घरासाठी सेवा घेतलेल्या आहेत तर आम्हाला बाहेरगावी जायचं आहे, तर तुम्ही सेवा करून सकाळी सेवा करून जाऊ शकता किंवा मग माहेरी जर जाणार असाल ना तर तिथं तुम्ही सेवा करू शकता. किंवा मग किंवा मग तुम्ही एका दिवसातच परत घरी येणार आहे ना तर तुम्ही तिथून आल्यावर सुद्धा सेवा करू शकता. तर माझं म्हणणं तुम्हाला एवढंच आहे की तुम्ही सेवा ही करूनच जा. बाहेरगावी जर तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही सेवा करूनच जा, खंड सेवेमध्ये पाडू नका. खरंच महत्त्वाचं जर असेल ना तुमचं बाहेरगावी जाणं तरच जा, विनाकारण जाऊ नका. आणि आपण सेवा घेतलेली आहे ती पूर्ण करूनच जा. मी जेव्हा सेवा घेतली होती ना तर मी एकशे एकावन्न दिवसाची सेवा घेतलेली होती. तर मध्ये दिवाळीसुद्धा आलेली होती ना तर मी माहेरी गेले नव्हते, कारण की माझी सेवा सुरू होती. तर मी दिवाळीलासुद्धा गेले नव्हते. तर तुमचं महत्त्वाचं काम असेल ना तरच तुम्ही जा, विनाकारण जाऊ नका. आपली सेवा महत्त्वाची आहे, स्वामी वाट बघत असतात. जेव्हा आपण कोणतीही सेवा संकल्पपूर्वक करतो ना तर स्वामी आपली वाट बघतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, सेवेला कधीही खंड पाडू देऊ नका. बऱ्याच ताई असं म्हणतात की ताई आम्ही एकशे आठ पारायण केले, आम्ही आम्ही ही स्वामींची सेवा केली, आम्ही रोजची नित्य सेवा करतो, पण आम्हाला कोणताही अनुभव स्वामी देत नाही. तर तर तुम्ही सेवा कशा प्रकारे करत आहात, तुम्ही खंड पाडत आहे का, तर यावर पण अवलंबून आहे की ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे की नाही. तर स्वामी कधीही आपली नित्यसेवेची किंवा मग आपण संकल्पपूर्वक जी सेवा करतो ना तर त्याच टायमाला स्वामी वाट बघतात. म्हणजे ज्या देवांची आपण सेवा करतो ना ते देव वाट बघत असतात. तर खंड कधीही पडू देऊ नये. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की अर्जंट जर असेल ना तुमचं तरच तुम्ही गावी जा. आणि जेव्हा आपण संकल्पपूर्वक जी सेवा करतो ना तर ती बसमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये आपण करत नाही, ती एकाच जागी बसून आपल्याला करायची असते. म्हणजे जे आपलं आसन आहे ना तर ते आसन आपल्या घरातच पाहिजे, म्हणजे बसमध्ये किंवा मग जॉबच्या ठिकाणी संकल्पपूर्वक सेवा ही घरामध्येच असते, अशी बाहेर आपण करत नाही. तर तर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न आले होते म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे. तर परत एक प्रश्न येतो की ताई आम्ही संकल्पपूर्वक जी सेवा आहे, आता दादांची जी सेवा आहे ना त्या सेवेला आपण संकल्पच सोडायचा असतो, तर त्या सेवेमध्ये आपण चिकन मटन नॉनव्हेज हे खायचं आहे का? तर मी तर नव्हतं खाल्लं, कारण की आता मी तर खातच नाही, म्हणजे स्वामींची मी सेवा करते ना तर मी तेव्हा पण खात नव्हते. तर माझी संकल्पपूर्वकच सेवा होती एकशे एकावन्न दिवसाची. तर त्या काळामध्ये मी बिलकुल म्हणजे नॉनव्हेज म्हणजे बनवलं होतं घरामध्ये पण खाल्लेलं नव्हतं. तर तुमच्या मनावर आहे, तुम्ही खाऊ शकता किंवा नाही खाऊ शकत. तर त्यानंतर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न येतात की ताई आम्ही जेव्हा सेवेला बसतो तेव्हा आम्हाला जांभया किंवा मग आम्हाला एका जागी बसणं होत नाही, तर असं कशामुळे होतं? तर असं कशामुळे होतं? तर हे निगेटिव्हिटीमुळे होतं. जेव्हा आपण सेवेला बसतो ना तर सर्व घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपत जा, जेणेकरून पॉझिटिव्हिटी वाढेल आणि निगेटिव्हिटी ही बाहेर जाईल. तर गोमूत्र सर्व घरामध्ये तुम्ही रोज शिंपत जा. जोपर्यंत आपली सेवा म्हणजे दादांची जी सेवा आहे संकल्पपूर्वक, तर तुमची जोपर्यंत ती सेवा चालू आहे ना तोपर्यंत तुम्ही रोज घरामध्ये गोमूत्र हे शिंपत जा. आणि तुम्ही यूट्यूबवर गायत्री मंत्र लावून देत जा एकशे आठ वेळा. गायत्री मंत्राने पण आपलं घर हे पवित्र होऊन जातं.
आणि आपण जेव्हा सेवेला बसू ना तर आपल्याला झोप नाही येणार, जांभया नाही येणार आणि मन त्यामध्ये राहील. तर गोमूत्र आणि गायत्री मंत्राचा जप तुम्ही नक्की करत जा. तर असे काही प्रश्न होते, त्यांचं उत्तर त्या ताईंना दादांना मिळालेलं असेल. तर एवढ्या छोट्याशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.